नमस्कार. आता रागिणी ही गायब झालेली असते, त्यामुळे आकाशभूमी तिची शोधाशोध करत असतात, तिला सगळीकडे शोधत असतात, पण रागिणीचा काही पत्ता सापडत नाही. आता यशपाल सुद्धा रागिणीला शोधत असतो. आता रागिणी त्याला सुद्धा सापडत नाही. नक्की ही बाई गेली कुठे, नक्की हिच्या मनात काय आहे, ही, ही कोणता प्लॅन करते, कोणता प्लॅन शिजतो हिच्या डोक्यात, हे काही यशपालला कळत नसतं आणि भूमीला सुद्धा. भूमी विचार करते, नक्कीच ही आत्यांची काहीतरी नाटकं आहेत, त्या काहीतरी लपवत आहेत आणि काहीतरी डोक्यात त्यांच्या प्लॅन शिजतोय हे नक्की. आता इकडे अभिजीत हा विचार करत असतो की आता या रागिणीला तर मी किडनॅप केला आहे, पण हिचं आता करायचं काय, हिला तर मला खूप त्रास द्यायचा आहे. म्हणून आता तो त्याच्या माणसांना सांगतो, अभिजीतच्या माणसांनीच रागिणीला किडनॅप केली असते, तो तिच्या त्याच्या माणसांना रागिणीला त्रास द्यायला सांगतो. तिला असा त्रास द्या ना, तिला वेळोवेळी कळलं पाहिजे मरण यातना म्हणजे काय आहेत. आता तशी ती माणसं रागिणीला त्रास द्यायला सुरुवात करतात. रागिणीला खूप त्रास होत असतो आणि ती खूप रडत असते. आता इकडे अभिजीत हा विचार करतो की काहीतरी अजून केलं पाहिजे, या रागिणीला मी सहजासहजी सोडणार नाहीये, कारण तिने माझा खून केला आहे आणि मला एका भल्या माणसाने वाचवलं आहे. आता इकडे आकाश आणि भूमी ए सी पी गायकवाडांकडे येतात आणि विचारतात, काही कळलं का? तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात, एका ठिकाणचं C C T V footage भेटलं आहे, पण ती बाई रागिणी पटवर्धनच आहे असं आम्हाला वाटत नाही, तुम्ही एकदा बघू शकता. मग ते footage A C P Gaikwad रा आकाश आणि भूमीला दाखवतात. आकाश भूमी बघतात तर ते म्हणतात, नाही, ही बाई जरी रागिणीसारखी दिसत असेल तरी ही रागिणी पटवर्धन नाही आहे. मग ए सी पी गायकवाड म्हणतात, जिकडे तिकडे मी माझी फोर्स लावली आहे कामाला, तिचा काही पत्ता लागला तर आम्ही सांगतो. भूमी म्हणते, पण अशी अचानक आत्या गायब कशी होऊ शकते? तुम्ही तर म्हणालात आपल्या मार्केटमधून गायब झाली, मग त्या लोकांना शोधून काढा, ती लोकं कोण आहेत? तेव्हा आता ए सी पी गायकवाड म्हणतात, हे बघा भूमी, असं आपण डायरेक्ट नाही काही को सांगू शकत आणि ती माणसंसुद्धा आता बेपत्ता झाली आहेत. आमचं काम आम्ही करतोय बरोबर, काही आम्हाला आढळलं तर आम्ही तुम्हाला कळवू. आकाश भूमी बाहेर येतात आणि गाडीत बसतात. भूमी म्हणते ना, काय चाललंय ना हे आकाश आपल्या आयुष्यात, कधी येणार आपल्या आयुष्यात सुखाचे दिवस? एकामागोमाग एक, एकामागोमाग एक संकट येताच आहेत. तेव्हा आकाश म्हणतो, हो ना. भूमी म्हणते, पण आपण हार मानायची नाही आकाश, या संकटांना सुद्धा सामोरं जायचं, कारण आता हा आपला एवढाच दुःखाचा काळ आहे, त्याच्यानंतर आपल्या पदरात सुखच येणार आहे. तेव्हा आकाश म्हणतो, खरंच असं होईल ना तर खरंच भूमी खूप बरं होईल, मला सुद्धा आता या दुःखांचा कंटाळा आला आहे. किती संकटं झेलायची, किती संकटांना सामोरं जायचं, आता या आत्याचा सुद्धा पत्ता लागत नाहीये. भूमी म्हणते, नको काळजी करू आकाश, त्या नक्की सापडतील. आकाश भूमी घरी येतात. घरी आल्यावर इथे आजी विचारते, काय झालं रे, सा कळलं का रागिणीचा काही पत्ता? तेव्हा आकाश भूमी म्हणतात, नाही, आम्ही खूप शोधलं आणि ए सी पी गायकवाडसुद्धा शोधतायत. ते म्हणाले काही समजलं तर आप कळवू, ते कळवतील आपल्याला, पण तू काळजी करू नकोस आजी. आजी म्हणते नाही रे, मी नाही काळजी करत. आता आकाशभूमी आजीला समजावत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.